नमस्कार शेतकरी मित्रांनो, जिल्हा परिषदेवर भाजपचा डंका. बारापैकी आठ झेडपीमध्ये भाजपचं वर्चस्व. शिंदेंची शिवसेना तीन आणि राष्ट्रवादी एक, तर काँग्रेस, पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेला खातंही उघडता आला नाही. पंचायत समितीवर देखील भाजपाचा झेंडा. एकशे पंचेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस पंचायत समितीवर भाजपचे एक हाती सत्ता, तर शिंदेंची शिवसेना सव्वीस, राष्ट्रवादी तेवीस, पवारांची राष्ट्रवादी आठ आणि काँग्रेस आठ, तर ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात कमी पाच जागा. महाविकास आघाडीला जनतेने नाकारलंय. महाराष्ट्रामध्ये महायुतीच दिसेल. महाविकास आघाडीचा पराभव झालाय. जिल्हा परिषदेच्या विजयावरून चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. महाराष्ट्रामध्ये भाजप हाच मोठा पक्ष पुन्हा सिद्ध झालं. पंतप्रधान मोदी आणि फडणवीसांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेत भाजपला मोठे यश, मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. महाडमधून भरत गोगावलेचा मुलगा विकास गोगावले विजयी, तर हा जनतेचा विजय. हवेत चालणाऱ्या लोकांना परत एकदा घरी बसवलं. जनतेने सर्व नाव ओळखून योग्य निर्णय घेतला, भरत गोगावले यांचा निशाणा. सिंधुदुर्गामध्ये महायुतीचं वर्चस्व. आठ जिल्हा परिषद, सतरा पंचायत समितीच्या जागा बिनविरोध, तर सिंधुदुर्गाच्या दैदिप्यमान विजयाचं श्रेय नारायण राणे, रवींद्र चव्हाणांना, आशिष शेलार यांचं वक्तव्य. देवाभाऊंच्या विकास कामांमुळे महायुतीला पुन्हा मोठं यश. भाजपासोबत शिंदेंची शिवसेना, राष्ट्रवादीचीही घोडदौड, तर ठाकरेंची शिवसेना ग्रामीण भागातही ताकद देण्यात अपयशी ठरली, प्रवीण दरेकरांची टीका. राज्यातील जनतेचा महायुतीवर विश्वास. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसची चांगली धुळदांड उडाली. जिल्हा परिषदेच्या निकालावरून नवनाथ बन यांची टीका. ग्रामीण भागातील जनताही भाजप आणि फडणवीसांच्या पाठीशी. जनता विकासाच्या पाठीशी आहे हे आत्ताच्या निकालातून स्पष्ट होत आहे, भाजप नेते अतुल भातखळकर यांची प्रतिक्रिया. मावळमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकला. जिल्हा परिषदेच्या पाच आणि पंचायत समितीच्या दहा जागांवर राष्ट्रवादीचं वर्चस्व. कार्यकर्त्यांच्या जल्लोषामध्ये दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही फोटो झळकली. साताऱ्याच्या पाटण पंचायत समितीवर शिंदेच्या सेनेचा सात जागांवर विजय. साताऱ्यामधील पाटण पंचायत समितीवर शंभूराज देसाईंची सत्ता बसणार. एकनाथ शिंदेंच्या मायभूमीमध्ये शिवसेनेचा झेंडा. तळदेव आणि वाडा कुंभौशी गटातून तिन्ही उमेदवारांचा दणदणीत विजय. तीनही ठिकाणाहून राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत. महाशिराज जिल्हा परिषदेत राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते विजयी. पत्नीच्या विजयानंतर राम सातपुत्यांनी शड्डू ठोकला. तर भाजपा कधीही संपत नसते. लोकसभा विधानसभेचा एकत्रित कार्यक्रम केलाय, सातपुत्यांचा निशाणा. सोलापूरच्या दगाव जिल्हा परिषदेत माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते विजयी, तर उत्तम जानकरांचे पुत्र जीवन जानकर पराभूत. कोल्हापुरातल्या गांधीनगरमध्ये भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय म्हणत भाजपा कार्यकर्त्यांनी काँग्रेसला डिवजलं. सोलापूरच्या कुर्डूमध्ये माजी आमदार संजय शिंदेचा खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना धक्का.
झेडपीतील तिन्ही जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी उमेदवार विजयी. मोहिते पाटलांच्या पॅनलमधील तिन्ही उमेदवार पराभूत. कणकवलीमध्ये भाजपच्या विजयी उमेदवारांनी मंत्री नितेश राणेंची भेट घेतली. विजयी उमेदवारांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा. शरद पवार यांची तब्येत बिघडली. पुढील उपचारांसाठी पवारांना पुण्यामध्ये आणलं. रुबी हॉल क्लिनिकमध्ये पवारांवर उपचार. पनवेलमध्ये मतमोजणी केंद्राच्या बाहेर पोलीस भाजपा कार्यकर्त्यांमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी पोलिसांची कॉलर पकडल्याचा आरोप. राजधानी दिल्लीमधील नऊ शाळांसह संसद भवनाला बॉम्ब न उडवण्याच्या धमकीचा मेल. तेरा फेब्रुवारीला दुपारी एक वाजून आठ मिनिटांनी संसदेमध्ये स्फोट होणार असल्याचा उल्लेख. धमकीनंतर परिसरातील सुरक्षित वाढ.